Narayan Rane यांनी आता पत्रकार परिषद अचानक रद्द केलेली आहे. मराठा आरक्षणावर त्यांनी एक पत्रकार परिषद बोलावली होती, मात्र पत्रकार परिषद रद्द केल्यानं आता चर्चांना उधाण आलंय. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास राणेंचा विरोध आहे. तर याबाबतची महत्त्वाची अपडेट आली आहे. खरं तर नारायण राणे हे अत्यंत महत्त्वाची पत्रकार परिषद घेणार होते. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ते आपली भूमिका स्पष्ट करणार होते. मात्र आताची मोठी बातमी त्या त्याप्रमाणे नारायण राणेंनी पत्रकार परिषद अचानक रद्द केलेली आहे. मराठा आरक्षणावर त्यांनी ही पत्रकार परिषद बोलावली होती, त्यातून ते आपली भूमिका स्पष्ट करणार होते. पत्रकार परिषद रद्द केल्यानं मात्र आता चर्चांना उधाण आलंय. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास नारायण राणेंचा विरोध आहे आणि त्या संदर्भात ही महत्त्वाची पत्रकार परिषद होती. याबाबतचे ताजे अपडेट देण्यासाठी माझा सहकारी चेतन ननावरे आपल्यासोबत जोडलेला आहे. चेतन, खरं तर नारायण राणे यांची पत्रकार परिषद होणार होती, तशी त्यांनी घोषणाही केली होती आणि अत्यंत महत्त्वाच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ते आपली भूमिका स्पष्ट करणार होते. मात्र आता अचानक ही पत्रकार परिषद रद्द झाल्या. पत्रकार परिषद रद्द झाल्याचे काही कारण समोर येत आहेत का?
निश्चितच, कारण कालच या संदर्भात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आपला विरोध दर्शवलेला होता. त्यांचं म्हणणं होतं की मराठा आणि Kunbi या दोन वेगवेगळ्या जाती आहेत आणि त्यामुळे Kunbi समाजामधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये. यामागची पार्श्वभूमी तशी आहे की कारण कोकणातून ते प्रतिनिधित्व करतात आणि कोकणामध्ये आपण पाहिलं असेल की मराठा आणि Kunbi हा वाद पूर्वीपासून आपण पाहत आलेलो आहोत. दुसरीकडे मराठवाड्यामध्ये मात्र मराठा Kunbi या सोयरीक होताना आपण पाहिलेल्या आहेत. त्यामुळे एकीकडे जरांगे पाटील ज्यावेळी भूमिका मांडत होते की मराठा समाज आणि Kunbi समाज एकच आहे, त्यावेळी त्याला प्रखरपणे विरोध करण्याचं काम होतं ते नारायण राणे यांनी केलेलं होतं. आणि आता पुन्हा ज्यावेळी आरक्षणाचा निर्णय झालेला आहे त्यांनी थेट सरकारला आता ट्विट करून प्रत्युत्तर दिलेलं आहे की आजची पत्रकार परिषद जरी मी रद्द करत असलो तरी सरकारला विनंती करत आहे, मराठा समाज हा लढवय्या समाज आहे, त्यामुळे त्याला ओबीसी मध्ये समाविष्ट करून त्याचा अपमानित करू नका.
नक्कीच
आणि दुसरी महत्वाची गोष्ट की या संदर्भातील आपली विनंती आहे, त्यामुळे पुन्हा एकदा या विचाराचा फेरविचार करण्यात यावा.
नक्कीच
त्यामुळे आता नारायण राणे यांनी जरी पत्रकार परिषद रद्द केली असली तरी आपली भूमिका मात्र स्पष्ट केलेली आहे. करण.
नक्कीच चेतन, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.
lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.